आपल्याकडे अनेक समारंभांमध्ये, लग्नांमध्ये, नेत्यांच्या सभांना आपल्या मावळ्यांचे वेश धारण केलेली सगळी लोक रणशिंग फुंकायला, तिथं टिक्का लावायला दरवाजावरती उभे केले जातात. कुणाची? छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची वेशभूषा करून, ज्या मावळ्यांनी लढले, म्हणजे ज्या मावळ्यांची ओळख या जगाला दखल ज्यांनी घेतली, म्हणजे समोर पाहिल्यानंतर या शत्रूला समजायचं की छत्रपती शिवाजी महाराज का सैनिक है किंवा हा मावळा आहे, त्या मावळ्यांना आम्ही आज असे तुच्छ वागणूक देतोय, त्या वेशभूषेला आम्ही असली वागणूक देतोय. हा आम्हाला समजत नाही. याच्या पुढे आजच सांगतो, सर्वांनी कटाक्षानं आपण सर्व मराठी लोकांनी, सर्व हिंदू लोकांनी, कुठलाही नेता असो तर तुडवायचा तिथल्या तिथं, देशाचा पंतप्रधान असो नाही तर कुठलाही सरकारी माणूस असो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषा किंवा मावळ्यांची वेशभूषा करणारे लोक जर तिथं दिसले ना, तोडा त्याचं स्टेज. लग्न समारंभात असेल ना, आयोजकाला फटकवा बाहेर काढून. या असल्या जर गोष्टी होत असतील ना, तुम्ही त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे, त्याच्यावर बोललं पाहिजे आणि या सगळ्या लोकांवरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि हे करण्याची वेळ येण्यापेक्षा प्रत्येकानं या सगळ्या गोष्टींचे कटाक्षानं काळजी घेतलं पाहिजे. चला इंग्रजांना उभं करा तिथं, मग इंग्रजाची वेशभूषा करून उभं करा बघू तिथं, नाही तर मुघलांची वेशभूषा तिथं घालून उभं करा बघू काय करतोय आम्ही. थोडंसं आम्हाला काय थोडंसं अक्कल नावाची गोष्ट आहे की ना आपल्या लोकांना. आम्ही काय करतोय मला समजत नाहीये. आपली लोक किती नालायकपणा करतायत. या सगळ्या गोष्टीचं आता इथून पुढं कटाक्षानं आपण सर्वांनी पालन केलंच पाहिजे. जो जो या सगळ्या गोष्टी करणार कानाखाली सनकन आवाज काढायचा, तो कोण मोठा शाणा आहे ते बघायची वेळ नाही आली पाहिजे आपल्यावर.